पर्यंत काटा आलेला आहे. तर माझं छोटंसं काही जे रुटीन होतं माझं सहा ते नऊ पर्यंत तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला नक्कीच आवडेल. माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, बहिणी, आजी, आजोबा, काका, मावशी, आपल्या चिल्लर पार्टीचं मनापासून सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे रूपाली ब्लॉग. त्यात पहिले उठल्यानंतर मी शेगडीवर असं पाणी मारून किचन ओट्यावर पूर्ण पाणी मारून आहे ना क्लीन करून घेत असे. संध्याकाळी माझी क्लिनिंग असतेच डेली, कारण की सकाळीच आपल्याला व्यवस्थित जर असेल ना किचन आपल्यालाही म्हणजे समाधान असतं आणि पटपट आवरलं जातं. मुलीचं स्कूल वगैरे सगळं असतं ना, मी रात्री आवरून ठेवत असते. पण निगेटिव्ह एनर्जी असते. माझं जेव्हा नवीन लग्न झालं तेव्हा माझ्या मावशीने, आईने मला सांगितलंय की पहिले किचन उठल्यानंतर स्वच्छ करायचं, काही असो, नंतर आपण स्वयंपाकाला किंवा कुठल्या गोष्टीला सुरुवात करायची आहे. तर आता मिस्टर गेटवर चालले आहे कामावर, म्हणजे एंट्री वगैरे करावं लागते त्यांना लेबर कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळे. तर इथे मी ना पहिले ना उंबऱ्यावर पाणी टाकते. बघा आपले आई वगैरे पूर्वी जे होत्यात ना, ज्या लेडीज सडा वगैरे मारण्यानंतर बाहेर जायचे घरातले जे कोणी होतं, अवलक्ष्मी ते थान मांडून बसलेली असते, त्यामुळे आपण तिचा तिथेच नाश करायचा असतो. तर हे हा एक उपाय पण आहे, तर तुम्ही पण करत जा, याने खूप छान अनुभव येतो. आणि मी पण स्वतः करते, खूप वर्षापासून करते. मी जरी नसले ना तर माझे मिस्टर पाणी टाकूनच बाहेर पडतात उंबऱ्याच्या, त्याने ना लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत नाही, लक्ष्मीचा वास असतो. तर इथे मी ना स्वतःसाठी पण थोडासा वेळ देते, पाणी तापते तोपर्यंत व्यायाम वगैरे, जसं मनाला आपण आध्यात्मिक म्हणजे देवाची सेवा वगैरे करून आपल्या मनाची शक्ती वाढते, तसं आपण आपल्या शरीरासाठी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. थोडा योगा वगैरे जे आपल्याला एक्सरसाइज वाटेल ती करायलाच पाहिजे, मेडिटेशन वगैरे. तर मला जास्त वेळ भेटत नाही, पण मला जसं जसं जमेल ना पंधरा वीस मिनिटं तसं मी करत असते. हे खूप महत्त्वाचं असतं आपल्या लेडीजसाठी. आपण जर फिजिकली मेंटली स्ट्रॉंग असू तर आपल्या फॅमिलीसाठी खूप गोष्टी करता येतात. तर इथे मी लक्ष्मीचा जो मंत्र आहे तो मंत्र पण म्हणत असते उठल्यानंतर. त्यानंतर माझा राजा इथं उठलाय, त्याला झोपून देते मी आता आंघोळ करण्याच्या आधी. तर हे माझं रुटीन असतं, त्याला झोपवण्यामध्ये माझा बराच असा वेळ चालेल असतो. आंघोळ झाली त्यानंतर सगळ्यात पहिले मी ना देवपूजा करून घेत असते, महाराजांना दिवा लावून घंटी वगैरे वाजवून आणि नंतर लगेच महाराजांना मुजरा करून माझे रुटीन असतं जे कामाचं ते करते. त्याच्याशिवाय मी कुठल्याही कामाला आधी हात लावत नाही जोपर्यंत महाराजांना मुजरा वगैरे करत नाही तोपर्यंत. तसं छोटंसं माझ्यासाठी मी वेळ काढत असते. तर ग्लासभर पाणी, कोमट पाणी पिझ्झा खूप चांगलं असतं, तर त्याच्यामध्ये कोणी लिंबू टाकून पितं, मध टाकून पिऊ नका शक्यतो, कारण की मी आयुर्वेदिक डॉक्टर आहे त्यांचं ऐकलं होतं, तर त्याने साईड इफेक्ट होतात काहीतरी बॉडीमध्ये, आता मला एवढं माहीत नाही, पण चांगलं नसतं मध. तर लिंबू वगैरे चांगलं असतं, किंवा जे ज्यूस असतात ना ते पण तुम्ही घेतले ना, कोणाला वजन कमी करायचं वगैरे असेल ते पण खूप चांगलं असतं. उपाशीपोटी पाणी पिल्याने ना आपल्या शरीरातले जे काही टॉक्सिक असतात ना, वाईट गोष्टी म्हणजे जे आहेत ना ते ना निघून जात असतात. तर इथे मी विरासाठी पण पाणी तापत ठेवले, एक साईडला कणिक भिजवायचं, अशी माझी गडबड असते सकाळी सकाळी. तर आम्ही गावाला गेलो होतो, तिची बॉटल आहे ना थोडीशी आता म्हटलं कसं वास वगैरे येतो, आणि मी हप्त्यातून दोनदा आहे ना तिची अशी बॉटल गरम पाण्याने ना स्वच्छ करत असते. मी जरी फिल्टर वापरते ना, पण मुलांसाठी मी ना पाणी थोडंसं कोमट करून घेत असते. माझं मी तांब्यातल्या हंड्यातलंच पाणी माझ्या मुलांना देत असते, खूप चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. आणि आता कसं पावसाळा पण आहे ना, स्कूलमध्ये पण सांगतात की ना मुलांना कोमट पाणी करून द्या, जेणेकरून त्यांना सर्दी खोकला वगैरे असं होणार नाही, व्हायरल इन्फेक्शन होणार नाही. तर मग मी त्यांना ना कोमटच पाणी पाजत दोघांना, हंडा पूर्ण उकळून ठेवायचा. आमच्याकडे दोन तीन दिवसा मिळून पाणी येतं ना, मग त्यांच्यासाठी एक सेपरेट त्याच्यातलं पाणी ते त्यांच्यासाठीच असतं.
तर इथे कणिक भिजवून घेतली. त्याच्यानंतर आता माझं पिल्लू उठलंय झोपेतून शेवटी, तर त्याला नादी लावण्यासाठी मी ना राजगिऱ्याचा लाडू वगैरे असं देत असते. बिस्किटांनी ना पटकन कफ होतो, त्यामुळे बिस्किट वगैरे काही शक्यतो देत नाही. तसं नादी लावलं की तो पण बिचारा नाद लागतो. त्याला भूक लागली असेल ना तेव्हाच तो त्रास देतो. जर पोट भरलेलं असेल ना तर तो खेळत असतो. तर इथे ना आज बटाट्याचीच भाजी करणार आहे, कारण की मम्मीकडनं रात्री आलो ना तर जास्त काही आणलं नाही मी इकडनं, भाजीपाला वगैरे आणलाच नाही म्हणजे एक दोन दिवसापासून. तर म्हटलं चला आता आहे ना बटाट्याचीच भाजी करूया. पहिला बटाटा खराब निघाला तर मी ना हे ब जे आहेत ना काय म्हणता याला जाळी वगैरे ती छोटीशी आहे ना टप, तो याच्यासाठीच केला आहे डस्टबिन. मग घेईल आता नंतर जेव्हा घेईल तेव्हा म्हटलं. पण कसं आपण जो कचरा वगैरे करतो ना तो पटकन याच्यात टाकला गेला का आपलंही काम परत वाढलं जात नाही. किचनवर मग सगळीकडे स्प्रेड वगैरे होतो, तो असा पसरला जातो. आणि किचनवर पसारा असेल ना वेळच्या वेळी आवरला की आपल्याला नंतर नंतर कंटाळा येत नाही असा. तर इथे ना मी पाणी पण एक साईडला काढून घेतेय, कारण वीराला मी आंघोळीला पाणी उतरून दिले आणि मला आहे ना तिला आंघोळ घालण्यासाठी जायचं. बघा मी आता बटाटे ना कट नाही केले, तसेच ठेवून दिले होते. तिला आधी आंघोळ घातली, सॉक्स घालून दे आई हे कर, तिचं असं चालू असतं, अजून लहान आहे ना त्यामुळे ती स्वतःच्या हाताने म्हणजे आंघोळ नाहीच म्हणते आई तू व्यवस्थित घालते ना, तू कर म्हणजे करू करते व्यवस्थित, त्याच्यामुळे ती मलाच हे करावं लागतं जो अजून लहान आहे तोपर्यंत. तर इथे मी ना आज स्लाइस करूनच बटाट्याची भाजी करणार आहे. मम्मी आम्हाला लहानपणी असं द्यायचं स्कूलला, तेव्हा कसं भाजीपाला वगैरे नसायचा जास्त, आता भाजीपाला वगैरे भरपूर येतो. म्हणजे ना असं हे नव्हतं गावी कसं भाजीपाला जास्त हे नसतं, तर मम्मी बटाट्याची भाजी द्यायची आम्हाला असे वेगवेगळ्या आकाराची, कधी स गोलमध्ये कापून किंवा असे चकला वगैरे करून द्यायची. आणि तेव्हा ते छान पण लागायचं खायला, त्याची चव वेगळीच लागायची एकदम मस्त. पापडाची चटणी, लसणाची मिरची असं आमची मम्मी द्यायची तेव्हा आम्हाला म्हटलं चला आज आहे ना बटाट्याचीच भाजी करूया, कारण घरामध्ये सर्वांनाच बटाट्याची भाजी आवडते, लहानापासून मोठ्यापर्यंत बटाट्याची भाजी सर्वांनाच आवडत असते. तर मसाले जास्त मी वापरत नाही, कारण की ना मसाल्याने त्रास पण होतो, ॲसिडिटी पण होत असते, पाईल्सचे वगैरे त्रास होतात. तर आणि तेल पण मी जास्त काही वापरत नसते भाज्यांना आहे ना, कमीच तेल वापरत असते. वीराला इथं नाश्ता करायला दिला आहे मी, कारण मुलांना आहे ना खाल्ल्याशिवाय थोडं तरी खायला देत जा, जाऊ देत जाऊ नका स्कूलमध्ये, तसंच एवढा लोड असतो ना. तर ताईंना खरंच रिक्वेस्ट करते तुम्हाला, थोडं तरी ना मुलांना ड्रायफ्रुट्स ज्यांना जे आवडेल ना त्या पद्धतीने तुम्ही देत जा. तर मी राजगिऱ्याचे लाडू, कधी दूध वगैरे ड्रायफ्रुट्स असं देत असते. तर चला बोलता बोलता ना इथं माझी भाजी पण झाली, आता पोळ्या करणार आहे मी. तर पहिले ना पोळ्यांसाठी ना आपण हे वापरायचं, आजीन ते जे होते ना माझेवाले, तर त्याला असं टोपलं वगैरे राहायचं, वेगळंच राहायचं ते, असं ते बांबूचं वगैरे बनवलेलं. त्याने जे आपलं हे राहायची ना गरम हवा वाफ वगैरे निघून जायची, म्हणजे पोळ्या वगैरे एकदम छान राहायच्या, घाम वगैरे येत नव्हता. तर आता मी ना त्याच्यामध्ये ना छोटं प्लॅस्टिकचं जो माझ्या त्या दिवशी मी टप वगैरे आणले होते ना, टपने म्हणता ना जाळी, तर ती जाळी ठेवून घेतली, त्याच्यावर आहे ना सुती रुमाल वगैरे टाकून घेते कॉटनचे, नंतर पोळ्या ठेवते जेणेकरून पोळ्या एकदम मऊ पण राहतील व्यवस्थित डब्यामध्ये छान, आणि ना त्याला घाम वगैरे पण येणार नाही. बघा असं कपडा वगैरे टाकून घेतला ना खाली की आपलं कामही कमी होतं आणि किचनवर आहे ना जास्त पसारा होत नाही. तर मला हे लागतंच, जेव्हा पोळ्या करते ना मला टॉवेल आहे ना किंवा कोणताही कपडा आहे ना खाली लागतोच याच्या पोळ्या करण्याच्या वेळेस.
तर जे काही असतं ना ते पण पुसून घेते, तवा पण लगेच उचलून ठेवायचा असतो आपलं काम झाल्यावर. तर हे ना मला माझ्या मम्मीने त्यांनी सांगितलं ना, आपल्या स्वामींच्या ह्याच्यात पण दिलेलं आहे केंद्रामध्ये की आपलं काम झालं की आपला तवा कढई असेल ना तर ते गॅसवर बिनकामाचं ठेवू नये, त्याने ना वास्तुदोष असे निर्माण होतात. अशा छोट्या छोट्या गोष्टी ना मग मला तुमच्यासोबतही शेअर करायला आवडतात. तर तुम्हाला आवडलं तर नक्की फॉलो करा ताईंनो. तुम्हालाही माहीत असेल ना काही तर मला पण नक्की सांगत चला. तर माझं काम झालं का मी असं लगेच पटपट आवरून घेत असते, कारण लहान मुलगं असतात आणि असं पटपट आवरलं ना आपल्यालाही लोड येत नाही, किचनही व्यवस्थित आपलं छान दिसतं. तर इथे मी ना आता वीराचा डबा भरतीये. तर टिफिन भरताना मी थोडा वेळ ना असं आहे ना म्हणजे तसंच ठेवून देते, कारण कसं भाजी वगैरे गरम असते ना परत मग त्याला घाम वगैरे येतो. तर थोडा वेळाने मी आता असंच ठेवून देत असते, म्हणजे माझं डेलीचं आहे. जर खूप उशीर झाला तर मग फॅन फुल करून द्यायचा आणि फॅनच्या खाली ठेवून द्यायचा. मग तिचे बाबा तिची बॅग वगैरे भरणं किंवा टिफिन वगैरे हे सगळं त्यांच्याकडेच असतं. चला माझं हे सगळं झाल्यानंतर आहे ना माझा मॅ मॅडमचा मेकअप करण्याचं असतं, कारण की मेकअप काय पप्पांना येत नाही, तर मेकअप मलाच करावा लागतो. तिचे कपडे वगैरे घालून देण्याचं काम ते करतात, पण मग मेकअप मला करून द्यावा लागतो. तर आजची गंमत बघा तुम्हाला सांगते ताईंनो, मी मी ना आज आहे ना डबल मेकअप केलेला आहे. आणि हे माझ्यासाठी ना टास्क असतं दोघांनाही गंध लावणं, म्हणजे लहान मुलांना गंध लावला की मुद्दाम काहीतरी डोळे चोळणार, डोळ्यांना हात लावणार, केस असे हे करणार, दोघंही गंध पुसून टाकी द्या. तर इथे बोन्या घालणार आहे, तर मला सांगते की आई अशी बोनी घाल, एक छोटी नको घालू मोठी नको घालू. कसं केसांना आतापासूनच वळण लागलं ना छान मस्त, तर केस छान होतात, मस्त दाट होतात. तर मग मी आम्हाला लहानपणापासूनच असं छान केसांचं वळण लावलेलं होतं, त्यामुळे अजून आमचे केस खूप छान आहे. तर बघा हिने ना काय करता करताय ना गंध पुसून टाकलेला आहे, तर मी पुन्हा रुमाल ओला करून पुन्हा तिचा मेकअप केला, कारण आपल्यालाही चांगलं वाटत नाही, स्कूलमध्ये जातात बाकीचे मुलं छान येतात आणि आपले मुलं असं. तर म्हणजे माझं आहे की मला आहे ना प्रॉपर लागतं ताईंनो, खरं सांगायचं तुम्हाला तर तुम्हाला कृपाली असं काय, पण कसं मुलांनाही तशी सवय लागते टिपटॉप राहायची किंवा व्यवस्थित राहणं वगैरे, त्यामुळे. तर बघा असा गोंधळ आहे माझावाला सकाळी सकाळी. त्याच्यामध्ये शिवचं असतं माझं, तिचं औषध वगैरे काय असतात ना, शिवला डेंटॉनिकच्या गोळ्या, त्याच्यानंतर तिला जे खोकल्याचं आहे ना आयुर्वेदिक औषधच देते मी, कारण की हे जे आपले औषध आहे ना म्हणजे असं नाव नाही ठेवते, प्रत्येकाचा रिझल्ट छानच आहे, पण एक असतं ना मनामध्ये की सारखे तेच औषध, आयुर्वेदिक कसं बेस्ट असतं, म्हणून मग म्हटलं चला तर तिला ते औषध गोड बोलून मला असं द्यावं लागतं. त्यानंतर आज आहे ना मी काही सूर्यनारायणाला पाणीच घातलेलं नव्हतं, माझं रोजचं असतं. मग कधी कधी उशीर झाला ना ताईंनो तर मी नंतर घालत असते पाणी वगैरे, कारण की जे महत्त्वाचं असतं ना मुलांचं ते करून घेते, नंतर काही देवाचं देवाला कळतं की लहान मुलं आहे असं. तर शिव असं बाहेर आहे ना मस्त गप्पा वगैरे म्हणजे त्याचं चाललंय, माझ्याशी गप्पा पण मारतोय तो आ वगैरे असं. आता पावसाचं वातावरण आहे ना, थंड वातावरण, तर मिस्टर काय विचारे चहा पण नाही, मला त्यांचा कधीच काही त्रास नसतो, म्हणजे नाही का डबा देईल, कारण की ते समजून घेतात मला, तेवढं लहान मुलं आहे घरी सांभाळायला कोणी नाही ना, खरंच तेवढी साथ आहे त्यांची मला, म्हणून मी मुलांचं एवढं सहन करू शकते किंवा घर सांभाळू शकते, माझं यूट्यूब वगैरे सगळ्या गोष्टी मला त्यांनी परमिशन दिली की तू कर व्यवस्थित असं नाही का. तर इथे ना भाजीपाला थोडासा हे म्हणजे मिरच्या वगैरे आधीच्याच होत्या, त्या खराब झाल्या होत्या ना, म्हटलं चला त्या निवडून घेऊ. डायनिंग टेबलवरच आहे ना माझं बाकीचं आवरून झालं होतं, हे पण मी लगेच क्लीन करून घेतलं, कारण मग नंतर ना वेळ नाही भेटत शिवचं खाणं वगैरे असं बऱ्याच गोष्टी असतात ना गोंधळ.
ते पण स्वच्छ करून घेतलं. चांगल्या मिरच्या होत्या त्या पण निवडून घेतल्या. तर इथे मनी प्लांट आहे माझं. लक्ष्मीला आपल्या घरात आहे ना खूप चांगला असतो. आपल्या घरातील लक्ष्मी जसा वेल वाढतो ना तशी आपल्या घरातील लक्ष्मी वाढत जाते असं म्हणतात. त्यावर पण धूळ साचली होती ना, तर आपण झाडांची अशी छान काळजी घेतली किंवा त्यांचा पण म्हणजे तेवढं प्रेमाने हे केलं ना तर ते पण आपल्याला तेवढे पॉझिटिव्ह रिझल्ट देतात, इफेक्ट देतात पॉझिटिव्ह. बांबूस्टी असो किंवा हे, तर मला झाडं खूप आवडतात. तर मी ते पण आहे ना असं स्वच्छ करत असते दोन तीन दिवसा मिळून झाडांचं पण. तर इथे बटाट्याला पण मोड आले होते, मी घरी नव्हते त्याच्यामुळे, तर ते मोड वगैरे पण हे केले, कारण कसं ते लगेच मग ते झाडं वगैरे किंवा लगेच जास्त हे होऊन जातं, बटाटे खराब होतात ना, तर मग त्यामुळे ना मोड पण मी असे तोडून घेतले. त्यानंतर आता चला आपला चहा रेडी आहे. तर ब्लॅक टीच ठेवते. त्यांना आहे ना मिस्टरांना ना दुधाचा चहा नाही आवडत, तर नवीन कप मी आणले ना काल, त्यातले दोन वापरायला काढले. म्हटलं चला आज काहीतरी वेगळं थोडंसं करून बघूया. तर मिस्टर पण हसायला लागले होते. त्यांना म्हटलं आज नवीन कपामध्ये तुम्हाला मी चहा देते मस्त छान असं. नाही ना, नको चहा नाही प्यायचा, चांगलं नाही. तुम्ही पण या सर्व मस्त छान गरम गरम चहा प्यायला. नाही का कपड्यांमध्ये इकडं बेडरूम मध्ये गेला होता का दादू घेऊन?
नाही रे, इथं सॉफ्टवेअर घेतली होती मगाशी मी.
हो, मग तिथंच असेल बा ना खाली. हळू शिव घरात आहे, दादा घरात आहे, चल लवकर, धुळे बघ बाहेर, चला. नाही चल तू जा खाली, बस येईल, जा खाली. बाय. श्री स्वामी समर्थ. टिफिन खा. हा देतायत घेऊन जा, हा देताय घेऊन जा, हा घेते घरात जा, हळूहळू जा. चल दरवाजा. तर बाबा आणि वीरा खाली गेले का मग असं असतं शिवचं वरून गॅलरीतून तिला आवाज देणं, बाय बाय करणं, मग ते वरती चढणं वगैरे, मला असं लक्ष ठेवायला लागतं. तुम्हाला दिसत असेल गाडी वगैरे खाली आणि विराची बस येईपर्यंत आहे ना तिचे पप्पा आहे ना म्हणजे तिथंच बसून राहतात, कारण कसं आता मुलांचं आहे ना सेफ्टी पण खूप गरजेची आहे, महत्वाचं आहे, त्याच्यामुळे ना ते तिला बसून दिल्याशिवाय जात नाही. तर इथे ना मी लगेच भाजी वगैरे काढून ठेवली, कारण लगेच म्हटलं कढई वगैरे ना पटकन भांडे घासून जातात. शिवसाठी पाणी पण ठेवलं तापवण्यासाठी. तर एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची ताईंनो, जी मी ऑब्झर्व केली आहे, दूध आता कसं आम्ही डेअरीतूनच आणतोय, पण पिशवीचं दूध असतात ना त्याच्यामध्ये खूप सारी भेसळ असते, कलर वगैरे असतात. तर दूध कसं ओळखायचं, असं आपल्या हातावर घ्यायचं, असं रफ करायचं, चिकट जर लागला ना तर समजून घ्यायचं की ओरिजिनल दूध आहे. तर मला थोडंसं डाऊट आला म्हणून मी ना हे करून बघितलं, पण हे डेअरीतलंच दूध आहे आमचंवालं, तर आहे ना चांगलं नसते आणि खूप मोठे आजार होऊ शकतात. तर दूध नक्की ना चेक करून आणि चांगल्या ठिकाणी दूध घेत जा. बरोबर आहे ना, पावणे नऊ वाजले, माझे सगळी कामं आवरली आहे. जे मेन कामं होते ते बाकीचं अजून घरातलं क्लिनिंग वगैरे जे आहे ते बाकी आता ते नंतर करेन मी. आधी जे महत्त्वाच्या गोष्टी असतात ना त्या आधी करून घेते. टिफिन देणं वगैरे, शिवचं खाणं, विराचं खाणं पिणं, सगळ्या गोष्टी.
तर देवपूजा वगैरे जी असते माझी व्यवस्थित ती नंतर करत असते मी. तर आता बरोबर नऊपर्यंत काटा आलेला आहे. तर माझं छोटंसं काही जे रुटीन होतं माझं सहा ते नऊपर्यंत तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला नक्कीच आवडेल माझं जे काही रुटीन आहे ते. आणि चला आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण तुमचं म तुम्ही जेव्हा सबस्क्राईब करता किंवा छान असे लाईक्स वगैरे करता, कमेंट्स करता, तेव्हा मलाही छान असं मोटिवेशन भेटतं. काहीतरी नवीन ज्या काही मला गोष्टी येतात त्या तुमच्यासोबत शेअर करण्याचं मला एक म्हणजे काय म्हणतात छान हुरूप येतो की तुमच्यासोबत त्या गोष्टी शेअर कराव्या. इथेच एंड करते. उद्या पुन्हा भेटे नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.